This. बऱ्याचशा गाठी भेटी राहिल्या होत्या, बऱ्याचशा घा- बऱ्याचशा जण- खूप लोकांना भेटायचं होतं. नमस्कार and welcome to the madness. Sorry, हा जो मागे आहे हा माझा टी शर्ट आहे आणि चुकून तो मशीनमध्ये राहिला आणि तो वाळवायचा होता. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सो तुम्ही बघू शकता मी ड्राईव्ह करते आणि don't worry, my hands are busy with the steering wheel and my eyes are on the road. व्लॉगचं कारण असं की मी आज खूप छान मूडमध्ये आहे. त्याचं कारण असं की मी खूप दिवसानंतर मुंबईला जाते and I am really happy and my first stop is obviously Thane because I love Thane. मी पाच वर्ष ठाण्यात राहिले आणि I feel Thane हे माझं घर आहे आणि मला खूप आवडतं ठाणे. अ, जे कोणी ठाण्याची माणसं हे बघत असतील तर say hi, drop a comment in the comment section. मी ना एक काम करायला जाते आणि भलतंच काहीतरी घडतं. सो हे माझे see see my hands, <laughs> video shoot करायचा म्हणून मी जरा टिंट लावत होते गाडी साईडला लावून आणि मी बिईंग मी ॲबसेंट माइंडेड, मी असा बाटली उलटी उघडली आणि सगळं माझ्या, luckily luckily I am wearing shorts आणि अ, माझ्या शॉर्ट्सवर नाही सांडलं, नाही तर खूप गडबड झाली असती. बट बऱ्यापैकी सगळीकडे राडा झाला आणि अशी ल आता मी उद्या गाडी सर्व्हिसिंगला टाकणार आहे आणि त्या काकांना वाटेल की अरे बापरे, यांच्या गाडीमध्ये सगळीकडे रक्त का पडलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. वा, मस्त बघ. या स्टँडला माझ्या फोनचं वजन झेपत नाहीये, माझ्या शब्दांचं वजन जसं कोणाला झेपत नाही. <laughs> एनिवे, खूप दिवस झाले आणि I was missing I was missing Mumbai. खूप आठवण येत होती मुंबईची आणि अ, खूप जणांना भेटायचं होतं खूप दिवसांपासून. सो जरा एक प्लॅन केला, यादी काढली की कोणाकोणाला भेटायचंय, काय काय करायचं. कारण की युजली काय होतं, मला मी मी जात असते पण मी अशी दोन दिवस जाते आणि परत येते. सो यावेळी I am planning and I am hoping की मी जरा जास्त वेळ मुंबईत थांबेन आणि अ, सगळ्यांना भेटेल and I am really excited. I am म्हणजे this is not even borrowed energy, I am genuinely very excited. म्हणजे मी अशी खुश आहे कारण मी खूप दिवसानंतर असं लॉंग ड्राईव्ह करते एकटी आणि मला खूप आवडतो ड्राईव्ह करायला. छान अशी गाणी लावून चिल टाकायचं किंवा कुठल्या तरी. So this Pune Mumbai road is usually my calls का रिच्युअल. सो खूप जणांशी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना कधी कधी वेळ देऊ शकत नाही किंवा असं लॉंग खूप काळ बोल खूप वेळ बोलणं नाही होत, कारण की सगळ्यांची कामं चालू असतात किंवा what ever what ever, timing match नाही होत. सो हा जो माझा पुणे मुंबईचा पट्टा असतो, इथे मी छान निवांत खूप वेळ अ, माझ्या फ्रेंड सोबत कॉलवर बोलते. <laughs> पण आज आज ऍक्च्युली मजा येते मला छान, फक्त the road is there आणि मला लकीली पुण्यातून बाहेर पडताना खूप ट्रॅफिक नाही लागलं, जे युजली खूप लागतं. सो छान निघाले मी आता मुंबईला आणि अ, आता मी I am planning की अँड I am hoping की I keep up with this vlog thing, कारण मला खूप जणांचं म्हणणं होतं की Apurva, you should do a vlog. आणि मला ना मुद्दा असा आहे की इथे मी कारमध्ये, because I am alone, मी खूप बडबड करू शकते किंवा मी छान गप्पा मारू शकते, but when I am in public, when I am around people, मला जरा कठीण होतं. I get a little awkward to be on a call. So let's see, I am going to try to make a vlog of this trip. Camera. So yeah, okay, I see you, bye bye. हो, मला आत्ताच बराच वेळ ड्राईव्ह करताना असं रिअलाइज झालं की I think part of missing Mumbai was more than missing Mumbai or Thane, I was actually missing the drive. Pune Mumbai जी माझी सोलो ड्राईव्ह असते, युजली असायची, जी खूप रेग्युलरली व्हायची, ती मी जास्त मिस करत होते असं मला आत्ता रिअलाइज झालं. But yeah, I have this ritual की मी जेव्हाही पुणे मुंबई करते, मी कालापूर टोलनाक्याच्या जवळ जो फूड मॉल आहे, जो येताना रस्त्याच्या त्या साईडला आहे आणि जाताना रस्त्याच्या या साईडला, ऑफकोर्स हा नवीन झालेला मॉल. सो <laughs> मी इथे नेहमीच कॉफी घेते. I love McDonald's का आईस कॉफी. सो रीती परंपरां रीती परंपरांना पाळता, <laughs> ॲज पर माय ट्रेडिशन, मी आताही ॲक्च्युली मी युजली गाडी पार्क करून आत जाऊन छान कॉफी घेणं प्रेफर करते, बट आता जरा घाई आहे आणि तो माझा
Please move forward to the next order point. Please move forward to the next.
Okay bro. Hello,
Hello.
hi, एक आय एक आईस कॉफी रेग्युलर.
रेगुलर आणि स्मॉल आएगा.
हां, regular regular.
Okay. Payment counter payment please. Thank you.
Thank you. Yes, so because आज जरा घाई आहे म्हणून मी ड्राईव्ह थ्रूमध्ये कॉफी घेते आहे, नाहीतर माझा एक शू ब्रेक असतो इथे <laughs> आणि मी फूड मॉलला छान गाडी गाडी लावते, इकडे तिकडे टंगळमंगळ करते, बघते, शू करते आणि हे करते. आता मी पटकन पे करते. So yes, so this is the coffee आणि मी आता ही छान, बरं, याच्यामध्ये कॉफी खूप कमी असते, <laughs> याच्यामध्ये बर्फ जास्त असतो, but still thrills of life and some traditions that you should and you must, and I love how it taste. खूपच मस्त असते ही कॉफी. मी ना पांढरा शर्ट घातलाय, सॉर्ट ऑफ काइंड ऑफ पांढरा, आणि अतिशय लाईट ब्लू डेनिम. ते दोन्ही नवीन आहे. I am trying not to ruin it. याला ना खूप स्टर करा कारण सगळी खा खाली कॉफी असते. दिस चलो, let's go.
पहिल्यांदा मी म्हणजे मी जाताना जो मॉल आहे किंवा I think actually मुंबईतून बाहेर पडताना पण आधी एक मॅकडॉनल्ड्स लागतं. सो जर खायचं वगैरे असेल तर मी युजली तिथून ड्राईव्ह थ्रूमधून घेते, गाडीतच खाते आणि पटकन पुण्याला निघते. युजली फूड मॉलला शू ब्रेक होतोच, सो त्यामुळे I prefer to take a stop. आता झालंय असं की मला ॲक्च्युली मॉलचं एक क्लिप घ्यायची होती, पण मला मी आता इथे थांबले तर मला इथली लोक मारतील, काय या पोरीचं चाललंय म्हणून. आणि you know how I am. मी जे मगाशी म्हणाले की मला जरा एक पब्लिक ऑकवर्डनेस आहे शूट करायचं, आणि मला हे नाही सांगायचं की दादा मी ॲक्च्युली व्लॉग शूट करत होते म्हणून गाडी थांबवली. आणि मगाशीच माझ्यावर एकाने जोरात हॉर्न मारला. पण हा फूड मॉल खूप छान झाला आता. फॉर सम रिझन इथे आता शॉपिंगची शॉपिंगची पण दुकान आहेत. स्केचर्स आहे म्हणे, आणि काय युनाय काय युनायटेड कलर्स, काय युनायटेड कुठला तो ब्रँड आहे, Benetton, Bennet something something. Yeah hmm for a change मी आज खूप रेडिओ ऐकत येते आणि मला मजा येते. मध्ये थोडीशी ऑफकोर्स जी रेंज जाते ती गेली. असं छान असं निसर्गरम्य आहे खूप आज. पावसाळ्यात ना Pune Mumbai drive is another some other thing because खूपच निसर्गरम्य असतं. म्हणजे आत्ताही असं कोवळं कोवळं ऊन पडलंय छान, इव्हन दो दुपारचे किती वाजलेत, ऑलमोस्ट चार वाजलेत, बट असं कोवळं कोवळं ऊन पडलंय, त्याच्यामुळे पोपटी दिसतंय आजूबाजूचं गवत, which is beautiful. सगळे डोंगर अशी हिरवीगार दिसत आहेत. मला माहिती आहे की हे जरा क्लिशे आहे, व्हॉटेव्हर असेल, पण सोलो ड्राईव्ह मी ना जेव्हा गाडी घेणार होते तेव्हा मी खूप कॉन्टेम्प्लेट करत होते की घेऊ की नाही, काय करू, गरज आहे का, मग ते मेंटेनन्स, मग खर्च वगैरे. आणि मला मधुराणी ताई बोललेले की अपूर्वा घे गाडी आणि you should start driving, just start driving. आणि आता जेव्हा मी आता म्हणजे मला माहिती आहे की आपण या गोष्टीला इतकं थॉट नाही देत, हा गाडी आहे, गरज आहे, इकडून तिकडे जायला वापरतो किंवा असतंय की हा माझी गाडी वगैरे. याच्या पलीकडे when you start driving ना, it it gives you some different kind of power. I don't know what it is, I can't express what it is. मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वतःची गाडी, especially young girls who are watching this, आणि जर तुम्ही काय आता शिकत असाल, जॉब करत असाल किंवा जस्ट तुमच्या आयुष्याची, स्वतःच्या इंडिपेंडंट आयुष्याची जर सुरुवात झाली असेल तर you must start driving. Learn how to drive and start driving. It is it is very empowering in some different kind of empowerment. I don't know, खूप छान वाटतं. म्हणजे it's like driving your life. <laughs> I don't know, पण I think thank you मधुराणी ताई. I don't know if you'll ever watch this, but thank you for that suggestion. It changed my life. I mean it. आणि आता या गाडीने, दिस गाडी is a part of me now. म्हणजे माझे सग खूप लोवेस्ट टू हायेस्ट फेजेस या गाडीने आता बघितले, even though it has just been one and half year, but हा खूपच खूपच कमाल फिलिंग असते to drive. I might cry now. I might cry now. Oh God. <laughs> Very cheesy, I know, but yeah. Mm. This coffee, espresso, और क्या ही चाहिए जीवन. <laughs> छान ढग आणि मस्त हिरवगार हिरव मज्जा येते मला, मज्जा मज्जा येते मला आज. आणि मी आता ट्रॅफिकमध्ये दोन तास ड्राईव्ह करणं is not driving. मी अडकले होते अडीच तास पुण्यातल्या पुण्यात. This is good right, पण याच्यासाठी मला खूप समोर यावं लागलं. तर मी आज का चालले सांगते. I am going for a sort of kind of event. माझी एक मैत्रीण आहे केतकी नावाची, who is a stylist. तुम्हाला तिचा ब्रँड माहीत असेल maybe. Her brand is K two Fashion. So ती ठाण्यात असते. वंडरफुल वुमन, खूपच सुंदर बाई आहे. तर तिने आज एक इव्हेंट ऑर्गनाईज केलाय, नारी इन सारी. सो ती मोस्टली तिच्या ब्रँडमध्ये साड्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या डिझाईन करत असते आणि she wanted to organize an event for the for women. आणि एक खूप छान group of women is going to perform there, the musicians आणि some of us, some artist, some actors, some like people related to fashion and Ketaki who love fashion are invited to this event and I'm really looking forward to it. Uh, मी केतकीनेच डिझाईन केलेलं काहीतरी आउटफिट आज घालणार आहे. Even I don't know what it is. I am just going because I trust her a lot. मला खूप विश्वास आहे केतकीवर. <laughs> I am just going. हा फोन टिकतच नाहीये. अच्छा अच्छा करतो रे. <laughs> So I am just going, trusting Ketaki. I am a little late. आत्ता तिचा कॉल येऊन गेला, कुठे बसलीस तू? आणि मला असं झालं की अगं मी खूप लेट झाले मला निघायला.
पुढे मी केतकीकडे छान तयार झाले, खूप गोड लोकांना भेटले, खूप मज्जा केली. मी कशी तयार झाले, काय काय केलं हे सगळं पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. जरा वेळ लागतो एडिटला आणि अपलोड्सला, I know, पण तुम्ही इतकं पेशंटली आणि प्रेमाने बघताय चॅनल, त्यासाठी खूप thank you. Subscribe केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. बाय.